ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे भव्य दिव्य स्वरूपात आगमन होणार. सर्वत्र शिवपुतळ्याच्या स्वागताचे आवाहन. सदलगा येथील बसस्थानका शेजारी बहुप्रतीक्षित छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे भव्य दिव्य स्वरूपात आगमनाची तयारी समस्त शिवप्रेमींच्याकडून तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीकडून सुरू झाली आहे. शिवजयंतीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौकात चबुतऱ्याजवळ हा नवीन अश्वारूढ पुतळा आणण्यात येणार असून मुहूर्त पाहून विधीपूर्वक चबुतऱ्यावर बसवण्यात येणार असल्याची माहिती समस्त शिवप्रेमी प्रमुखांनी आज दिली.
कोल्हापूरमधील मूर्तिकार संदीप पाटील यांनी तयार केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मिरवणुकीने कोगनोळी, निपाणी, पट्टणकुडी, नवन्याळ, चिकोडी, हिरेकुडी, एकसंबा, मलिकवाड मार्गे सदलग्यातील नियोजित जागेवर आणण्यात येणार आहे. आमदार गणेश हुक्केरी यांनी अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनकडून 25 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. बाळासाहेब पाटील माहिती देताना म्हणाले, सौंदलगा यमगर्णीमध्येही शिवपुतळ्याचं स्वागत करण्यात येणार आहे. निपाणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं स्वागत आणि भव्य दिव्य आतषबाजी, बेंजो पथक, मुलींचे लेझिम पथक व डॉल्बीसह मिरवणूक काढण्यात येणार आहे. 4 तासांचा कार्यक्रम होऊन नवन्याळमध्ये पहिला मुक्काम आहे. तेथूनच चिंचणीवासियांकडून स्वागत समारंभ स्वीकारत चिकोडीमध्ये भव्य मिरवणुकीने स्वागत होणार आहे. पुढे हिरेकुडी मार्गे एकसंबा चन्नम्मा सर्कलमध्ये स्वागत समारंभ होऊन मलिकवाडमध्ये 10 तारखेला मुक्काम आहे. 11 तारखेला मलिकवाडमधील बैलगाडी शर्यत मैदान संपल्यानंतर सदलगाकडे कूच करत महावीर सर्कलमधून सदलग्यात पंचधातूच्या शिवपुतळ्याची संपूर्ण शहरातून भव्य दिव्य स्वरूपात मिरवणूक काढून चबुतऱ्यावर आणण्यात येणार आहे. सदलगा आणि परिसरातील सर्व धर्मातील समाजातील सर्वसामान्यांपासून प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्वागत समारंभात सहभागी व्हावे असं समितीकडून आवाहन केलं आहे. यावेळी शिवपुतळा समिती अध्यक्ष दर्शन जगताप, मोहनराव शितोळे, बाळासाहेब पाटील, संभाजी पाटील, रमेश माने, निवृत्त पाटील, कुमार माने, प्रकाश पाटील, अशोक जगताप हे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अण्णासाहेब कदम यांनी केलं तर आभार बाळासाहेब यादव यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.